लोकसभेमध्ये जे पक्ष महाविकास आघाडीमध्ये लढले त्यांच्यापैकी एकाने विधानसभेत फायदा करून घेतला असं मोठं विधान रोहित पवारांनी केलंय. त्यांचा नेमका रोष ठाकरेंच्या शिवसेना की काँग्रेसवरती असा सवाल आता उपस्थित होतोय. सत्तेसाठी विचार बदलला तर मग विचारासाठी कोण लढणार असा सवालही रोहित पवारांनी उपस्थित केलाय.
पवार कुटुंबातली तिसरी पिढी आहे तुम्ही, ज्याकडे महाराष्ट्रातली जनता पवार कुटुंबाचं नेतृत्व करणार म्हणून बघतात. सध्या दोन कुटुंब वेगवेगळ्या पक्षामुळे वेगळे झालेले आहे. परत एकदा पवार कुटुंब राजकारणात एकत्र येईल का अशी खूप चर्चा आहे, तुम्ही मनात न सांगा.
फक्त सत्तेत जाण्यासाठी आपण जर विचार बदलणार असू, आपण दुसऱ्या पक्षाच्या दुसऱ्या विचाराच्या पार्टीबरोबर जाणार असू तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे फक्त सत्तेत जाण्यासाठी जर आम्ही सत्तेत गेलो तर विचारासाठी कोण लढणार? आज कशी कुठलीही परिस्थिती असेल तर आत्ताच आम्ही चर्चा करत होतो आणि आता एक खूप सुंदर वाक्य आलं की काही झालं तर विचारासाठी आपल्याला लढावं लागेल, विचारासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. शेवटी आपण कशासाठी जगतो तर विचारासाठी जगतो आणि तेच काम आम्ही सर्वजण करतो.
तुमचे काका आणि उपमुख्यमंत्री ajit pawar कालच्या भाषणामध्ये बोलले होते कार्यकर्त्यांना संबोधित करताना, जर का आपण आज विरोधी पक्षामध्ये असतो तर आपली काय अवस्था झाली असती? सत्तेत बसल्यामुळे कुठेतरी निदान कार्यकर्त्यांचे कामं होतात, त्यांचे त्या भूमिकेकडे कशा प्रकारे बघता की कुठेतरी सत्ता पाहिजे म्हणून कुठेतरी विचाराची तडजोड करणं?
स्वातंत्र्यता मिळत असताना स्वातंत्र्यवीर त्या काळचे जर असाच विचार केला असता तर अजूनपर्यंत आपण ब्रिटिश सरकारच्या कंट्रोलमध्येच असलो असतो. त्यावेळेस सत्ता ब्रिटिशकडे होती, पैसा ब्रिटिशकडे होता, ताकद ब्रिटिशकडे होती आणि मग अशात आपले जे स्वातंत्र्यवीर होते विचारासाठी, देशासाठी त्यांनी त्या ठिकाणी लढा लढला आणि ते स्वातंत्र्य आपल्या सगळ्यांना मिळालं. त्यामुळे आज काय चांगलं आहे, कार्यकर्त्यांसाठी काय चांगलं आहे, कामं कशी होतात यासाठी आपण जर विचार बदलून राहिलो मग विचारासाठी कोण लढणार हाही प्रश्न आहे ना. कारण सगळेच जर सत्तेकडे जायला लागले तर लोकांचे खरे प्रॉब्लेम कोण सोडवणार? नाही तर उद्या सगळेच सत्तेत जाऊन बसले तर लोकांना येणाऱ्या अडचणी, कारण जेव्हा सत्तेत सगळेच जाऊन बसतात तेव्हा एक वेगळ्या प्रकारचा अहंकार हा सत्तेतल्या लोकांना येत असतो आणि तेव्हा सामान्य लोकांच्या अडचणीकडे दुर्लक्ष केलं जातं. माझं एवढंच मत आहे की आता लोकसभेला एक मित्रपक्ष फायदा करून घेतो आणि विधानसभेला तोच मित्रपक्ष विरोधात काम करतो, असं जर होणार असेल तर ते योग्य नाही. मग सुरुवात करत असताना मग आता समजा आपण nagpur शहरामध्ये आहोत तर इथे काँग्रेसली सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार याचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सामावून घ्यावं लागेल. समजा मोठा भाऊ आपण काँग्रेसला जर समजलं तर मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि uddhav thackeray साहेबांची शिवसेना हे छोटे भाऊ झाले, पण मग लोकसभेला ह्यांची मतं आपल्याला चालतात आणि जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन असतं नाही तर vidhan sabha असतात तेव्हा तुम्ही कुठेतरी वेगळ्या पद्धतीने काम करत असाल, जे होतं नाही होतं हे कार्यकर्त्यांना माहिती, तर हे योग्य ठरणार नाही. दीर्घकालीन आपण lok sabha विधानसभेचा विचार करत असू तर सुरुवात मला असं वाटतं की nagpur शहरामध्ये तरी बोलायचं झालं तर ह्या लोकांना एकत्रित घ्यावं लागेल. काय 100% सीटवर लढून तुम्ही काय करणार, थोडे सीट हे लहान भावांना तिथं दिलं जाईल आणि काही मतदारसंघामध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत, ते लहान भाऊ आहेत, त्यामुळे तिथं आम्ही तुम्हाला सांभाळून घेऊ, पण सुरुवात कुठंतरी केली पाहिजे.